प्रकाशा येथे 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण संपन्न. सविस्तर वृत्त. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे समस्त गावकऱ्यांच्या उपस्थितीत गांधी चौकात सर्वोदय विद्यामंदिर, खाजगी माध्यमिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, कन्या शाळा, उर्दू शाळा, आश्रमशाळा, विविध शासकीय, निमशासकीय कार्यालयाचे लोक प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित होते. लोकनियुक्ती सरपंच राजनंदिनी भील यांच्यासह प्रमुख अतिथींनी संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात केली. सरपंच राजनंदनी भील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच तिरंगा झेंड्याला सलामी देत राष्ट्रगीत झाली. भारतीय संविधानाची प्रास्ताविका वाचन करण्यात आले. त्यात गांधी चौकात 10वी 12वीच्या विद्यार्थिनींनी डोक्यावर फेटे, हातात तिरंगा झेंडा घेत देशभक्तीपर नृत्य सादर केले. प्रकाशा गावातील सर्व शाळेकरी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, गावचे लोकप्रतिनिधी, पोलीस कर्मचारी, आरोग्य विभाग, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. प्रकाशा गावाच्या मुख्य चौकातून ध्वजारोहण झाल्यानंतर ग्रामपंचायतसह आपापल्या शाळेवर प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.